सुरुवातीपासूनच या किडीला नियंत्रणात ठेवण्यासाठी एकरी पाच ते सहा फेरोमेन ट्रॅप्स अवश्य लावा. या फेरोमेन ट्रॅप्समध्ये ह्या हेलिकोवर्पा अळीसाठी आपल्याला काय करायचे आहे तर हेलिओल्यूरची गोळी लावायची आहे. अन्यथा आपण जर दुसरी गोळी लावली तर याचा उपयोग होणार नाही आहे. या हेलिओल्यूरमध्ये मादी पतंगाचा गंध असतो आणि नर पतंग त्याकडे आकर्षिले जातात आणि त्या ट्रॅपमध्ये अडकून मरतात आणि ज्यामुळे मग मादी आणि नर यांचं मिलन होण्यास अडथळा निर्माण होतो. पुढील पिढीत होणारं प्रजनन कमी होतं. म्हणजे एक गोष्ट आपल्या लक्षात आली असेल की फेरोमेन ट्रॅप्समध्ये एक पतंग अडकवणं सोपं का त्या पतंगापासून निर्माण झालेल्या आणि संपूर्ण शेतात पसरलेल्या आठशे अळ्या मारणं सोपं? तुम्हीच विचार करा. त्यामुळे माझी विनंती आहे की एका एकरावर पाच ते सहा फेरोमेन ट्रॅप्स अवश्य लावा. सोबतच प्रकाश सापळे सुद्धा आपल्याला लावायचे आहे. हेलिकोवर्पाचा पतंग रात्रीला प्रकाश.